Hi hi, hello hello, hi सगळ्यांना. कशा आहात सगळेजण भावना बहिणी? Welcome, लाईव्हला स्वागत आहे तुमचं. तुम्ही मला संगीत आज का साडी वगैरे नाही घातली आज? आज साधी सिंपल आली. तर आज ताई जेवण झालं का? हो ताई, झालं झालं झालं. नाव घेते सगळ्यांचं. प्रियाताई, अभिषेक, आकाश, उषा, अजून कोण आहे? सोनाली, अजून कोण आहे? कोला, काय आहे नाव तुमचं? बनसोडे. हाय वैष्णवी ताई, कशा आहात सगळेजण? Welcome welcome. कशा आहात सगळेजण? आज तब्येत नाही भावना बहिण बरोबर नाही. कंबर खूप ठणकायला लागली, म्हणजे असे हातपाय ठणकायत. हाय सोनल, सॉरी, असंच आहे माझ्यावर. नाही भावना बहीण, जर तुम्हाला खलबते लागत असतं त्यांना तर मला सांगा, मी खलबते विकते है ना. दगडाचे खलबते हे बघा, बघू शकताय. तर तुम्हाला जर लागत असले तर मला नक्कीच सांगा. किती मस्त आहे बघा ना, छान आहे ना. या खलबत्त्याची किंमत आहे फक्त आणि फक्त 100 रुपये आणि याचं वेगळे.
कशाचे? कुरिअरचे पण म्हणजे जे काय आहे ना भेटते ना जे काय. ताई प्लीज बोल ना. कितीला आहे? 100 100 ओनली, फक्त 100 100. तुम्हाला डिस्काउंट माझ्याकडून फक्त आणि फक्त 100. आणि याचे कुरिअरचे वेगळे, हा कुरिअरचे 80 रुपये द्यावं लागते. कैसे हो आप? मैं अच्छे हूँ.
खालची रक्त पण आंघोळ घेतली. उंदीर आला, उंदीर, उंदीर, उंदीर पलीकडून पाया ते यायला. त्यांनी खालची रग आंघोळ घेतली.
ते सांग. काय म्हणताय मावशी? आवाज येत नाही ताई प्लीज. अहो सांगा ना, मराठीमध्ये कमेंट टाका, मला इंग्लिश जास्त येत नाही ताई. सांगा मराठीमध्ये कमेंट टाका मराठीमध्ये. तर हा खलबत्ता जर तुम्हाला घ्यायचा असेल तर नक्कीच मला ऑर्डर करू शकताय तुम्ही. बघू शकताय, हा याचा हे रुचना आहे. हे बघा, तुम्हाला कोणाला घ्यायचा असेल तर नक्कीच सांगा मला. 100 रुपये प्राईज आहे याची, 100 रुपये प्राईज आहे. खूप छान आहे, बारीक बारीक मस्त. आणि तुम्हाला कुरिअरचे वेगळे द्यावं लागते ना, जे काय आहे ना कुरिअरचे 80 रुपये द्यावं लागते. तर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर नक्कीच सांगा मला. हे खलबते आलेले आहेत आपल्याकडं, 100-100 रुपये प्राईज आहे याची. काय तुम्हाला जर डिझाईन बदलून द्यायची असेल तर ही डिझाईन पण बदलिता येईल अशी अशी, पण शक्यता हीच छान आहे, मला हीच आवडते. कसं आहे सांगा. Cute girl, thank you so much. Like करा सगळ्यांनी एक एक खपाड खपाड.
जिस दिन तेरी मेरी बात नहीं हो. कमेंट ऑफ झाले काय? कमेंट ऑफ झाले का भावना बहिणो? मला डबल यावं लागेल मग लाईव्हला. कमेंट ऑफ झाले म्हणले. बघते थोडा वेळ, मग काय करते, डबल लाईव्हला येते. तर कमेंट ऑफ झालेले आहेत आपले आणि चला, मी डबल येते, डबल येते हा.